शांतता आणि संयम ठेवा, कर्मातून मोठा लाभ मिळवा. मकर राशीच्या परिश्रमी जातकांनो, तुमचं आयुष्य हे हिमालयासारखं असतं. वरून थंड दिसतं, परंतु आतमध्ये ज्वालामुखीचं सामर्थ्य दडलेलं असतं. तुम्ही शांत संयमी असतात. एकदा ध्येय ठरवलं की तुम्हाला थांबवणं शक्यच नसतं. हा डिसेंबर महिना तुम्हाला सांगत आहे. आता जबाबदाऱ्या पार पाडताना स्वतःचा सन्मान देखील जपा. मकर रास म्हणजे शनिदेवांची परिश्रमी रास होय. ही रास निसर्ग कुंडलीच्या दशम या कर्मस्थानात येते, म्हणून कर्म, शिस्त, संयम हे तुमच्या स्वभावातील भाग तयार होतात. जग तुम्हाला शांत समजतं, परंतु तुम्ही प्रत्येक निर्णयावर विचार केलेला असतो. आणि म्हणूनच म्हणतात की मकर राशीचे लोक बोलून नाही तर करून दाखवतात. शिस्त ही शिक्षा नाहीये, तर ती स्वतःवरील श्रद्धा असते. जो आज स्वतःवर संयम ठेवू शकतो तो उद्या पर्वत हलवू शकतो. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमींचं मनपूर्वक स्वागत करते. आपण डिसेंबर दोन हजार पंचवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. आज आपण मकर राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा असेल यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारे आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने आपण जेव्हा विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. मकर राशीचे स्वामी शनिदेव मीन रास म्हणजे तुमच्या तृतीय स्थानात विराजमान आहे. ते स्थान त्यांना प्रचंड आवडतं. हा महिना तुम्हाला शिकवेल की कर्तव्य पूर्ण करीत राहा, फळ तुम्हाला आपोआप मिळेल. शनिदेवांनी मागील साडेसात वर्षात तुमची मोठी परीक्षा घेतली. दोन हजार पंचवीसच्या मार्च महिन्यात ते तुमच्या तृतीय स्थानात गेले. हा काळ आता तुम्हाला मजबूत बनवणारा आहे. अडथळा म्हणजे यशाच्या दिशेने पहिली पायरी असते, ही बाब लक्षात घेऊन या काळाचा सदुपयोग करा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने मकर राशीसाठी पुन्हा एकदा शनिदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण राशी स्वामीसह ते तुमचे धनेश आहेत. जसं मी तुम्हाला आत्ता सांगितलं की शनिदेव तृतीय स्थानात विराजमान आहे, त्यानुसार या काळात कुटुंबात जबाबदाऱ्या वाढतील. तुम्हाला योग्य आदर देखील मिळेल, आर्थिक स्थैर्य लाभेल. विशेषतः सरकारी कामात किंवा स्थावर मालमत्तेतून लाभ होण्याची शक्यता आहे. वाणी संयमित ठेवा, तुमचं मौन हे प्रभावी असतं. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी लाभदायक म्हणता येईल. या काळाचा उपयोग करून घ्या.
पराक्रम, परिश्रम, प्रवास या दृष्टीने राशीस्वामी स्वतः परिश्रमाच्या स्थानात विराजमान आहेत. त्यामुळे कामाच्या उद्देशाने तुमच्यासाठी प्रवासाचे योग निर्माण होतील. परिश्रमाने थकवा जाणवेल, परंतु परिश्रमाचं फळ नक्कीच मिळेल. शनिदेव विलंबाचे कारक असल्यामुळे ते फळ उशिराने देतात, मात्र जेव्हा देतात तेव्हा भरभरून देतात, ही बाब लक्षात घ्या. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या दृष्टीने मकर राशीसाठी मंगळदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे चतुर्थेश आहेत. मंगळदेव या काळात तुमच्या लाभस्थानात विराजमान आहेत. घरातील वातावरण शांत ठेवा, आईच्या आरोग्याकडे लक्ष द्या. वाहनाशी संबंधित कुठलाही निर्णय घेताना थोडी सतर्कता ठेवा, कारण सात डिसेंबर रोजी तुमचे चतुर्थेश व्ययस्थानात जाणार आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे तेव्हा त्यांची दृष्टी राशीस्वामी शनिदेवांवर पडेल आणि शनिदेवांची दृष्टी मंगळदेवांवर पडेल. त्यामुळे काही बाबतीत अत्यंत सतर्क राहावं हा सल्ला देण्यात येत आहे. शिक्षण, संतती, प्रेम या सर्व दृष्टीने विचार केला असता मकर राशीच्या विद्यार्थ्यांनी या महिन्यात अभ्यासावर संपूर्ण लक्ष केंद्रित करावं, ते तुमच्यासाठी उपयुक्त राहील. प्रेम संबंधांमध्ये गंभीर चर्चा होण्याची शक्यता आहे किंवा काळ निर्णायक ठरणार आहे. विवाह इच्छुकांच्या दृष्टीने विचार केला असता हा महिना शांततेत यश देणारा आहे. संततीसोबत संवाद वाढवा, त्यांना तुमचा वेळ हवा आहे ही बाब लक्षात घ्या. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या दृष्टीने सांधेदुखी, हाडदुखीचा त्रास होऊ शकतो, म्हणून त्याबाबत तुम्ही स्वतःची योग्य ती काळजी घेतली पाहिजे. स्पर्धक तुमची ईर्ष्या करू शकतात, मात्र ते तुमचं नुकसान करू शकणार नाहीत. आरोग्य उत्तम ठेवायचं असेल तर नित्य नियमाने योग आणि संतुलित आहार आवश्यक आहे, ते या काळात तुमच्यासाठी उपयोगी राहील. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने जे मकर जातक नोकरी करीत आहेत त्यांना या काळात नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात. महत्त्वाची बाब म्हणजे त्यातून तुमचा आत्मविश्वास वाढणार आहे, म्हणून या काळाचा पूर्ण लाभ घ्या. व्यावसायिक मकर जातकांना सूचित करण्यात येत आहे की तुम्ही व्यवसायात दीर्घकालीन प्रगतीचे निर्णय घ्या. उतावळेपणा टाळा, आपलं काम शांततेने करा. यश मिळाल्यावर आवाज आपोआप निर्माण होईल. ज्येष्ठ नागरिकांच्या दृष्टीने या काळात तुमच्या जीवनामध्ये आध्यात्मिक समाधान आणि शांतता वाढेल. गुरुचरित्र, शनिस्तोत्र, शिवध्यान तुमच्यासाठी लाभदायक ठरेल. जुन्या आठवणींचा नवीन अर्थांनी स्वीकार करा हा सल्ला देण्यात येत आहे. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने मकर जातकांसाठी या काळात अनेक शुभसंकेत निर्माण झालेले आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमच्या राशीस्वामीची दृष्टी भाग्यस्थानावर आहे, ज्याला आपण अत्यंत मोठा शुभसंकेत म्हणू शकतो. महत्त्वाची बाब म्हणजे तुमचे लाभेश लाभस्थानात विराजमान आहेत, तर भाग्येश बुधदेव कर्मस्थानात विराजमान आहे, म्हणून सहा डिसेंबर रोजी वृश्चिक राशीत तुमच्या लाभस्थानात ते जाणार आहे.
म्हणजे भाग्याने लाभप्राप्तीचे योग इथे निर्माण होत आहे. अशा अनेक शुभ संकेतांनी हा महिना तुमच्यासाठी भरलेला आहे. त्यांच्यापासून तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होणार आहे, म्हणून या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने जसं मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की महिन्याच्या सुरुवातीला भाग्येश कर्मस्थानात विराजमान आहे. कर्तव्य हीच खरी उपासना असते. शनिदेव तुमच्या कार्यामध्ये विलंब निर्माण करतात, परंतु शनिदेव हे न्यायाधीश आहेत. तुम्ही कर्म करीत राहा, त्यातून तुम्हाला योग्य तो लाभ नक्कीच प्राप्त होईल. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता मकर जातकांसाठी हा महिना मोठा लाभदायक आहे, कारण तुमच्या लाभस्थानात अनेक ग्रह गोचर करणार आहेत. महिन्याच्या सुरुवातीला रवी, मंगळ, शुक्र हे ग्रह लाभस्थानात विराजमान असतील. त्यानंतर बुध ग्रह देखील तिथे येणार आहे. ज्योतिष नियमानुसार लाभस्थानात येणारा प्रत्येक ग्रह लाभ द्यायला बाध्य असतो. त्यानुसार तुमच्यासाठी लाभाच्या अनेक संधी निर्माण होणार आहेत. तुमच्या इच्छांची पूर्तता देखील या काळात होऊ शकते. शांतता आणि शिस्त पाळल्यास नवीन ध्येय तुम्ही गाठू शकाल, शत्रूंवर विजय प्राप्त करू शकाल, ही बाब लक्षात घ्या. व्यय व परदेशगमन या दृष्टीने या काळात कौटुंबिक जबाबदाऱ्या पूर्ण करण्यासाठी तुम्हाला खर्च करावा लागणार आहे. मात्र नंतर तोच खर्च एक लाभदायक गुंतवणूक म्हणून ठरेल. परदेशात संधी प्राप्त होईल किंवा तुमच्यासाठी दीर्घ प्रवासाचे योग निर्माण होत आहे. भीष्म पितामह हे मकर राशीचं उत्तम उदाहरण म्हणून सांगता येईल. त्यांनी आयुष्यभर कर्तव्य आणि शिस्त हाच धर्म मानला. शनिदेवांप्रमाणे त्यांनी न्याय, संयम आणि जबाबदारीचा आदर्श निर्माण केला. तुमच्यासाठी हा डिसेंबर महिना म्हणजे भीष्माची शांतता आणि शनी शनिदेवांचा संयम या दोघांचं परिपक्व रूप असणार आहे. आता मकर राशीसाठी एक प्रश्न, जबाबदारी आणि स्वतःचा आनंद यात तुम्ही स्वतःचा समतोल कसं साध्य करता? तुमचं उत्तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. पुढील व्हिडिओमध्ये मी काही प्रेरणादायी कमेंट नक्की वाचणार आहे. मकर राशीच्या जातकांनो, कठोर काळातही जो शांत राहतो त्याच्या पुढे भविष्य झुकतं. हा डिसेंबर महिना तुमच्यासाठी कर्म, संयम आणि यशाची नवीन पहाट घेऊन येत आहे. त्याचं तुम्ही स्वागत करा. दिवसामागून रात्र आणि रात्रीनंतर पुन्हा दिवस हे निसर्गाचं चक्र आहे, जे मनुष्य जीवनाला लागू आहे. येणारा प्रत्येक दिवस हा कोणासाठीही कधीही सारखा नसतो. काही शुभ तर काही ताणतणावाचे जातात. हे सर्व मुख्यतः चंद्राच्या गोचरवरून ठरत असतं. त्या दृष्टीने मकर राशीसाठी या महिन्यातील पाच, चौदा आणि चोवीस हे दिवस शुभ तर तीन, बारा, बावीस हे दिवस तणावाचे, संघर्षाचे जातील. हे लक्षात घेऊन महिन्यातील कामांचं नियोजन करा.
उपायांच्या दृष्टीने लग्नेश, भाग्येश आणि लाभेश यांच्या संतुलनासाठी मी राशीनुसार काही उपाय तुम्हाला आता सांगणार आहे, जे कार्यसिद्धी आणि इच्छापूर्तीसाठी देखील तुम्हाला फायदेशीर ठरतील. त्यानुसार मकर राशीसाठी उपायांचा विचार केला असता तुमचे राशीस्वामी शनिदेव आहेत. त्यानुसार शनिदेव व भगवान शिवांची एकत्र कृपा होण्यासाठी मी तुम्हाला काही उपाय देत आहे. त्यामध्ये उपासना म्हणून तुम्ही शिवस्तुती किंवा महामृत्युंजय मंत्राचं पठण करा. व्रत म्हणून तुम्ही शनिवारी शिवदर्शन किंवा शिव अभिषेक करायला हवा. शिवलिंगावर काळे तीळ व दूध अर्पण करायला हवं. माझ्या कर्माचं फळ स्वीकारण्याची शक्ती दे अशी प्रार्थना करा. ब्रेसलेटच्या बाबतीत सांगायचं झाल्यास तुमच्यासाठी ब्लॅक ॲगेट हे ब्रेसलेट अत्यंत उपयुक्त राहील. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही ते ऑनलाईन मागवू शकता. या सर्व उपायांचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून तुम्ही ते नक्की करा. अशा पद्धतीने डिसेंबर दोन हजार पंचवीस हा महिना मकर जातकांसाठी कसा राहील हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया. पुढील भागात पुढील राशीची माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट सेक्शनमध्ये हर हर ज्योतिष घर घर ज्योतिष लिहायला विसरू नका. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.